नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 11 मार्च सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पुढील आठवड्याच्या शेवटी जाहीर होणार असल्याची चर्चा असून त्याचे पडसाद राज्याच्या कारभारावरही उमटलेले दिसून येत आहेत. आचारसंहिता लागायला थोडेच दिवस शिल्लक असल्याने मंत्रालयात निर्णय घेण्याचा सपाटा सुरू आहे. आचारसंहितेपूर्वी शासन निर्णय GR जारी करण्याची लगबग मंत्रालयात सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियात नावासमोर आईचंही नाव लावण्याचा प्रघात सुरू झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लावण्यासंदर्भात सकारात्मकता दाखवली होती. या संदर्भात सोमवारी म्हणजेच आज राज्य शासनाने निर्णय घेऊन शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लावणं अनिवार्य केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीची उपमुख्यमंत्री व ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर देवगिरी या निवासस्थानी बैठक झाली. यात कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ व वेतन थेट बँकेत जमा करण्यासह इतर आश्वासनही मिळाले. त्यामुळे कृती समितीने तूर्तास संप स्थगित केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील कोकण पट्ट्यात मोठ्या प्रमाणात सुपारीचे उत्पादन घेतले जाते. आपल्या देशामध्ये सुपारीला केवळ खाण्यासाठीच नव्हे तर पूजा उपासना यासाठी धार्मिकदृष्ट्या देखील विशेष महत्त्व आहे, ज्यामुळे तिला बाजारात नेहमीच मागणी असते. याच पार्श्वभूमीवर सुपारी उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी राज्य सरकारकडून रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात दिवे आगार येथे सुपारी संशोधन केंद्र उभारले जात आहे. या केंद्राचे रविवारी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांना कापूस आणि तेलबिया उत्पादनासाठी प्रोत्साहन मिळावे या हेतूने राज्य सरकारकडून कापूस, सोयाबीन व अन्य तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजना राबवली जात आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी या योजनेला गती देण्यात यावी असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रशासनाला दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना यंदा पावसाळ्यापूर्वी छत्री मिळणार आहे. 2024-25 व 2025-26 या दोन शैक्षणिक वर्षासाठी छत्री खरेदीचा निर्णय पालिकेच्या शिक्षण विभागाने घेतला आहे. यंदा शालेय उपयोगी 27 प्रकारच्या वस्तूंचा 2 वर्षासाठी मोफत पुरवठा करण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात 162 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून छत्री खरेदीसाठी पहिल्या टप्प्यात 1,91,54,304 रुपये खर्च करण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकतो ते फक्त बाबासाहेबांच्या कर्तृत्वामुळेच, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शक तत्वावर काम करीत आहेत. संपूर्ण देशात सामाजिक न्याय, सामाजिक समता, समाजाचा सर्वांगीण विकास या दृष्टीने केंद्र आणि राज्य शासन प्रयत्नशील आहे. सामाजिक न्यायाचे पर्व निर्माण होण्यासाठी त्या दृष्टीने काम करण्यासाठी हे शासन देखील कटिबद्ध आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत.